नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही सगळे? मस्त मजेत ना? तर मी पण मस्त आहे. तर मी काय आज जास्त मोठा व्हिडिओ नाही करणार आहे, कारण की मला तुम्हाला सांगायचं होतं की ना सकाळी काय झालं की सकाळी काय झालं, आरूला जायचं होतं स्कूलला. तर तिचा सकाळी खूप घाई झाली होती आणि तिचा व्हॅनवाला येत होता ना, सकाळी खूप घाई झाली होती. तर मी आरूला पटकन खिचडी करून दिली. खिचडी करून देत होती तर कुकरला मी खिचडी लावली होती आणि आरू आली किचनमध्ये आणि मी तिचे केस विंचरून देत होती. तिला टाईम झाला तर मी फटाफट करत होती, तिचे केस वगैरे विंचरून देत होती आणि आरू किचनमध्ये आली होती, मी किचनमध्ये होती. आणि कुकरचा अचानक एवढा मोठा ब्लास्ट झाला, बापरे. कुकर कुकर आहे ना तो सिलिंगला उडाला वरती आणि वरतून खाली आपटला आणि एवढा मोठा आवाज झाला, काय सांगू तुम्हाला. आम्ही एवढं वाचलो आरू आणि मी. खरंच आज आमचं वाचलो ना, खरंच देवाचीच स्वामींचीच कृपा आहे. आज गुरुवार पण नव्हता, खरंच स्वामीच आमच्या प आमच्या खरंच स्वामींनीच आम्हाला साथ दिली. आणि मला टेन्शन ह्या गोष्टीचं नशीब आरूला काही लागलं नाही. तिच्या अंगावर फक्त भाताचे असे शितोडे उडाले गरम गरम, तिच्या केसांमध्ये, माझ्या पण अंगावर उडाले, कारण की मी गॅसच्या एकदम बाजूलाच उभी होती आणि तो कुकर वरती आपटून माझ्या पायाजवळ पडला. नशीब लागलं नाही किंवा आरूच्या डोक्यात पडला नाही. खरंच सकाळी मी एवढी टेन्शनमध्ये होती ना, आणि ते कुकरचा एवढा मोठा आवाज झाला ना, त्यामुळे माझे कान पूर्ण सुन्न पडले. दहा मिनटं मला काहीच सुचत नव्हतं, मी काय बोलू आणि काय नको. नंतर मी विचार करायला लागले, म्हणजे काय असं झालं कुकरचं, काय प्रॉब्लेम होता, मला काहीच समजलं नाही. अचानक एवढं हे झालं, मला आधी म्हणजे काहीच मला आधी वाटलं की सिलेंडरचा स्फोट झाला का काय झाला, काहीच मला काहीच समजलं नाही. आणि अचानक खरंच ते बोलतात ना, काळ आला होता पण वेळ आली नव्हती. खरंच आमच्यासोबत पण असं झालं. नशीब काही जास्त लाग नशीब कोणाला काही लागलं नाही. खरंच स्वामींची खूप कृपा आहे. आणि त्यामध्ये बाबू किचनमध्ये नव्हता खरंच, नाही तर काय झालं असतं हा विचार मी करून करूनच मला रडू येत होतं. मी खूप रडली सकाळी, मी घाबरली होती, मला काही सुचत नव्हतं की मी काय करू. अचानक तो एवढा मोठा आवाज, खरंच मला ना माझ्या अजून पण तो कानामध्ये पूर्ण आ घुमतोय आवाज. आणि नशीब आणि नशीब आरूचे पप्पा पण होते, नाहीतर मी एकटीने काय केलं अस असतं. मी पूर्ण भिंत वगैरे खराब झाली आणि पूर्ण ते भांड्यांवर, पूर्ण मशीनवर पूर्ण ते भाताचे शितोडे उडाले. आणि मग त्याच्यानंतर एवढा मोठा ब्लास्ट झाला ना, तुम्हाला काय सांगू मी, खरंच मी खूप घाबरली होती सकाळी. आणि त्याच्यानंतर मग एवढं घरात घाण, किचनमध्ये घाण झाली. मग आरूचे पप्पा होते, त्यांनी मला मदत केली. पूर्ण ते सिलिंगवरचं ते भिंतीवर पूर्ण भाताचे भिंतीवरती पूर्ण भाताचे चितोडे उडले होते, ते त्यांनी पूर्ण क्लीन करून टाकलं. आणि पूर्ण किचन मग आम्हाला धुवून टाकावा लागला. आणि भांडे पण एवढे घाण झाले होते, पूर्ण उडालं, पूर्ण असं भा हे झालं होतं. मग सगळं क्लीन केलं, एवढं काम पडलं. आणि काम तर जाऊ द्या, पण नशीब कोणाला काही झालं नाही, जीवाचं कोणाचं काही झालं नाही. खरंच म्हणजे खरंच बोलतात ना, कधी काय कधी काय कोणासोबत होईल ना, खरंच सांगता येत नाही. माणसाचा काहीच भरोसा नाही, कधी काही होऊ शकतं. म्हणून सर्वांनी आपापली प्लीज काळजी घ्या. आता मला ना तुम्हाला सांगू, आता मला कुकरची एवढी भीती वाटते ना की कुकरला मी हात लावू की नाही असं झाले. तो कुकर बघून पण आता मला भीती वाटते, मी खरंच सांगते. मला कुकरची आता मला आता कुकरची खूप भीती वाटायला लागली. खरंच माझ्यासोबत असं म्हणजे आपण विचार पण करू शकत नाही की असं काही घडून जातं. नशीब माझ्या मुलांना काही झालं नाही किंवा मला काही लागलं नाही. खरंच खूप मोठं आज हे झालं, संकट आलं होतं. खरंच खूप मो खरंच खरंच आज खूप मोठं संकट आलं होतं. प्लीज असं कधी कोणासोबत नको व्हायला. प्लीज ताईंनो, सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. काम करताना सगळ्यांनी प्लीज लक्ष द्या, कारण आपले लहान बाळ पण आपल्या मा पाठी असतात, खेळत असतात. नशीब कोणाला काही झालं नाही. तो एवढा मोठा ब्लास्ट होता, त्या आवाजाने मला पूर्ण हे झालं. तर मला ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एवढंच सांगायचं होतं, प्लीज सर्वांनी आपली काळजी घ्या. एक छोटासा व्हिडिओ काढला होता, कारण की माझ्या हे झाल्यानंतर आम्ही एक छोटासा व्हिडिओ काढला होता जेव्हा तो ब्लास्ट झाला तेव्हा. खरं तर मला ते यूट्यूबला टाकण्यासाठी मी तो व्हिडिओ नव्हता काढला, क म्हणजे आम्हाला दु म्हणजे आम्हाला घरी दाखवायचा होता ना आमच्या, त्यामुळे तो व्हिडिओ काढला होता आम्ही. ते एक छोटीशी क्लिप आहे, बघा तुम्ही कसं काय झाले ते. तर प्लीज सर्वांनी ताईंनो आपली काळजी घ्या. तर चला, मला एवढंच बोलायचं होतं. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. जर कोणी नवीन असाल तर लाईक डन करा. चला, मला आता एवढंच बोलायचं होतं. तर प्लीज चॅनल को तर प्लीज जर कोणी नवीन असाल तर चॅनलला सब जर तर प्लीज कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम तुमचा सपोर्ट प्लीज असाच राहू द्या. तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
चला.
तर बघा इथे कसं थोडासा व्हिडिओ मी शूट केला होता. पूर्ण भाताचे शितोडे भिंतीला पूर्ण वरपर्यंत बघा तुम्हाला दिसत असेल. इतकं म्हणजे पूर्ण घाण झालं होतं ना, काय खूप घाबरलो होतो आम्ही. आणि देवाच्या कृपेने आम्ही नशीब कुणाला काही झालं नाही.